शिल्लक राहिलेल्या चपात्या आणि गोधडी चा धागा हे वापरून ही रेसिपी तुम्ही कधी इमॅजिनही करणार नाही. शिळ्या चपातीपासून ही एकदम नवीन रेसिपी आजच करून पहा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. अतिशय सोपी आहे करायला आणि खूपच वेगळी पद्धत आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी तुम्ही ताज्या चपातीची सुद्धा करू शकता बरं का, आणि शिळ्या चपातीची सुद्धा करू शकता. तर बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये बहुतेक वेळा चपाती शिल्लक राहते. तुम्ही कितीही चपात्या असू द्या, त्याची आरामात ही रेसिपी करू शकता. आणि असं आहे की एकदा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला ना तर खात्रीने सांगते, तुम्ही ताज्या चपात्यांची आवर्जून ही रेसिपी कराल, इतकी कमाल होते. मुलांना टिफिनना देण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा मग पाहुणे आल्यावरती त्यांच्या नाश्त्यासाठी करू शकता किंवा मग तुमच्यासाठी सुद्धा तुम्ही जेवणात वगैरे सुद्धा ही रेसिपी करू शकता, कारण पोटभरीची आहे. आता ही रेसिपी करण्यासाठी इथे माझ्याकडे अडीच चपाती शिल्लक आहे. त्यानंतरनं इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर पहा, बटाटे आपल्याला उकडून त्याची साल काढून घ्यायची. तुम्ही किती चपात्यांची ही रेसिपी करणार त्यानुसार तुम्हाला बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता इथे आपल्याला हा बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी हातानेच हा फोडून घेते. तुम्ही किसणीने किसून वगैरे घेतलात ना तरीसुद्धा चालणार आहे, किंवा पावभाजी मॅशरने छान असा मॅश करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा बटाटा आता छान असा मॅश करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर पहा, इथे मी बटाटा सगळा छान मॅश करून घेतला. त्यानंतरनं एक तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं. जिरं मोहरी छान अशी फुलून द्यायची. तर पहा, जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की मग त्यामध्ये भरपूर असा कट केलेला लसूण घालायचा. गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. त्यानंतरनं छान अशी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. लहान मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची आणि लसूण शक्यतो वाटून घ्या, म्हणजे मग दाताखाली येणार नाही. आता इथे मी थोडीशी हळद घातली आणि हिंग पावडर घातलेली आहे. हिंग आवर्जून घाला. आता आपल्याला एक मोठा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे, ज्यामुळे आपला हा पदार्थ खूप चविष्ट होईल. सोबतच कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि मग नंतर ना आपल्याला ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा, तुम्ही हवं तर ही फोडणी कढईमध्ये वगैरे केली तरी चालेल किंवा अशा पद्धतीने तडका पॅनमध्ये केली तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी फक्त बटाट्याचा वापर केला आहे, पण तुम्ही हवं असल्यास इतरही भाज्या वापरू शकता. जसं की आता वाटाण्याचा सीझन आहे तर वाटाणे वापरू शकता किंवा इतर कोणत्या फळभाज्या वगैरे तुम्हाला घालायच्या असतील तर त्या नक्कीच तुम्ही इथे घालून घेऊ शकता.
आता इथे मी चवीनुसार मीठ घातलंय आणि मग जी आपण फोडणी तयार केली होती ना ती फोडणी यावरती घालून घेतली. जसं की मी मगाशी तुम्हाला म्हटलं की तुम्ही बटाटा किसून घेतलात तरी चालेल. आता मला आहे ना हा बटाटा थोडा असा मोठा मोठा हवा आहे म्हणून मी हाताने कुस्करलेला आहे. तुम्ही किसून घेऊन पूर्ण मॅश केलात तरी चालणार आहे किंवा मग पावभाजी मॅशरने मॅश करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. पहा मी हे सर्व छान अशा पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे. छान असा बटाटा एकजीव करून घेतलेला आहे या फोडणीमध्ये. फोडणीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीचे स्पायसेस घालू शकता, म्हणजे जे काही तुम्हाला इतर मसाले ॲड करायचे असतील तर ते करू शकता. तर पहा अशा पद्धतीने इथे आपला हा बटाट्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता इथून पुढे खूप सोपी प्रोसेस आहे. आणि हां, यामध्ये आपल्याला पहा आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे सगळ्यात आधी. अशी मोठी प्लेट घेतली आहे मी, त्यावरती ही चपाती आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊया. पहा अगदी या पद्धतीने एका चपातीचे दोन भाग करायचे, म्हणजे एका चपातीपासून आपला हा दोन पदार्थ हे तयार होणार आहेत. आता इथे चपाती घेतली अशा पद्धतीने याला जसं आपण समोसा बनवण्यासाठी आकार देतो ना त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. पहा अगदी या पद्धतीने. आणि इथून असं ओपन वगैरे राहणार नाही याची काळजी घ्यायची. मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते म्हणजे तुमची रेसिपी फसायला नको. तर पहा वरचं टोकणं अजिबात ओपन राहता कामा नये, नाहीतर मग भाजी सगळी तेलामध्ये जाणार आणि मग तेलसुद्धा खराब होणार आणि आपण जो समोसा बनवतोय ना तो सुद्धा खूप जास्त ऑइली होईल. तर पहा अशा पद्धतीने याचा मी कोन तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला आहे ना अगदी सिंपल पद्धतीने ही भाजी यामध्ये भरून घ्यायची. जसं आपण नेहमी समोसा कसा भरतो अगदी त्या पद्धतीने अशी ही भाजी यामध्ये भरायची आहे. ही रेसिपी हेल्दी होणार आहे, आपण तळून करतोय त्यामुळे थोडंसं तुम्हाला वाटू शकतं की तेलकट वगैरे, पण अजिबात वरतून तेल राहत नाही, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि चपातीची आहे, शिळ्या चपातीचं जर करताय तर मग आपल्या शिळ्या चपात्यासुद्धा वाया जात नाही. आपण असंही शिळ्या चपात्यांचं काही ना काही करत असतो, तर ही एकदम नवीन रेसिपी आहे. तर पहा अशा पद्धतीने याचा छान असा आपल्याला समोसा तयार करायचा आहे. मी खूप जवळून आणि व्यवस्थित दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहा आता मी ना जो जाड धागा असतो ना आपला गोदडी वगैरे शिवण्यासाठी आपण वापरतो तो धागा घेतलेला आहे आणि या धाग्याने ना हा समोसा छान असा बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याला कोणत्याही पिठामध्ये डीप करायचं नाही आहे, कोणतीही स्लरी बनवायची नाही आहे, कारण चपाती आहे ती तशी चिटकणार नाही. तर या पद्धतीने ना धाग्याने त्याला बांधून घ्यायचे सगळीकडून आणि धागा शक्यतो जाड वापरा, अगदीच पातळ धागा वापरू नका.
बरं, हा धागा वापरल्यामुळे ना हा धागा काही तेलामध्ये विरघळत वगैरे नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेल सुद्धा, नाही तर मग अशी कमेंट करसाल आता की धागा तेलामध्ये विरघळून जाईल, तर तसं अजिबात होत नाही. पहा अशा पद्धतीने मी इथे छान असा समोशाचा आकार याला देऊन घेतलाय आणि हा धागासुद्धा छान असा ह्याला असा बांधून घेतलेला आहे. आपण याला आता कुठेतरी ना असा गुंतवून टाकूया. पहा या पद्धतीने छान असं व्यवस्थित हे बांधायचं, म्हणजे मग काय होईल, तेलामध्ये भाजी वगैरे सुटणार नाही आणि आपला समोसासुद्धा सुटणार नाही, त्यामुळे तेलसुद्धा खराब होणार नाही आणि समोसासुद्धा छान होईल, आतमध्ये तेल जाणार नाही. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील, तुम्ही करून पाहणार असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. तर पहा अशा पद्धतीने मी इथे सगळे समोसे करून घेतलेले आहेत. आता जी आपली अर्धी चपाती शिल्लक राहिलेली ना त्याचा मी तुम्हाला परत एकदा दाखवते. म्हणजे मग कसं काहींना लवकर समजतं पण काहींना जरा समजायला वेळ लागतो, त्यामुळे मी इथे दोन समोसे तुम्हाला भरून दाखवतीये. तर पहा इथे चमच्याच्या साहाय्याने ना अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपली भाजीसुद्धा बरोबर झालेली आहे. पहा मी तीन बटाट्यांची भाजी केलेली ना तर ती अडीच चपातीसाठी म्हणजे पाच समोशांसाठी बरोबर झालेली आहे. तर तुम्हाला त्या प्रमाणामध्ये जर घ्यायचं असेल तर तुम्ही हे प्रमाणसुद्धा ठेवू शकता. अडीच चपातीसाठी तीन मीडियम साईजचे बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा इथे आपली भाजी भरून झाली की अशा पद्धतीने ह्याला बंद करायचे. बरं, चपाती आहे ना ही शिळी आहे, त्यामुळे हिला जर खूप जास्त असं आता ही शेवटची थोडी जास्त भाजी राहिली होती ना तर मग ती खूप अशी दाबून भरल्यामुळे चपाती तुटू शकते. जशी की तुम्हाला इथे वरती दिसत असेल थोडीशी तिला चीर पडलेली आहे. तर आता ह्याला आपण धाग्याने ना अशा पद्धतीने बांधून घेऊया. तर पहा इथे मी गोदडीचाच धागा वापरला आणि व्यवस्थित धाग्याने बांधून घ्यायचं, म्हणजे मग सुटणार नाही. अगदी बघा व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने तुम्हाला हे धाग्याने बांधून घ्यायचे. तुम्ही नऊ शिकाऊ असाल ना तरीसुद्धा सहज करू शकता ही रेसिपी, त्यामुळे बिनधास्त करा, अजिबात फसणार वगैरे नाही. तर पहा या पद्धतीने मी इथे सगळीकडून धाग्याने छान असं बांधून घेतेय आणि त्याचा आकारसुद्धा छान असा टिकून राहील. आता मी तुम्हाला तळल्यानंतर न दाखवेल ना तेव्हा खरंच तुम्हालाही आश्चर्य वाटेल की आपण शिळ्या चपात्यांपासून एवढा छान नाश्ता तयार करू शकतोय. तर पहा मी आधी हे बांधून घेते. जर तुमच्याकडे ओव्हन असेल, मायक्रोवेव्ह असेल ना तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे समोसे तयार करू शकता, मग तेलकट होणार नाहीत. तर पहा इथे आपण आधी हे छान असं बांधून घेऊया. अगदी हलक्या हाताने याला गाठ मारायची आहे, ती काही तेलात सुटत वगैरे नाही. पहा अशा पद्धतीने आता आपले हे सगळे समोसे बनवून तयार झालेले आहेत. चला तळून घेऊया. इथे मी कढईमध्ये आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं.
थोडासा चपातीचा तुकडा टाकून पाहिलेला आहे तर तेल छान गरम झालेलं आहे. एका वेळी जितके समोसे तेलामध्ये बसतील, तुमच्या कढईत बसतील ना, तितकेच एका वेळी सोडून घ्यायचे. आता इथे हे समोसे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. पहा, गॅस थोडा मोठाच ठेवायचा, अगदी बारीक गॅस करू नका. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे, जेणेकरून वरचा लेअर जो आहे ना तो छान कुरकुरीत होईल. अगदी बारीक गॅसवर जर तळायला गेलात ना तर तो कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे थोड्या मोठ्या गॅसवरच हे तळून घ्या. तर पहा, अशा पद्धतीने मध्ये मध्ये पलटी करत मी हे तळून घेते. बरं हां, हे समोसे पलटी करताना थोडं सावधानीने पलटी करा, कारण तेल ना अंगावरती उडू शकतं बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही हवं तर दुसरा एखादा चमचा वापरला सपोर्टसाठी तरी चालेल. आता मस्त असा आपल्या समोशांना रंग येईपर्यंत तळायचे. ते गोल्डन सोनेरी रंगावरती तळले गेले ना की छान असे कुरकुरीत होतात. मी नंतर तुम्हाला याचा आवाजसुद्धा ऐकवेल. तर पहा, अशा पद्धतीने आपला हा समोसा छान असा तळला गेलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आणि तेलसुद्धा अजिबात पित नाही, चपाती आहे त्यामुळे तेल पिण्याचा प्रश्नच नाही. तर पहा, इथे मी हे काढून घेते. आणि जर तुम्ही नोटीस केला असेल तर आपला जसा धागा बांधलेला होता ना अगदी तसाच आहे, त्यामुळे तो तेलात वगैरे विरघळत नाही. त्याची तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही की तेलात विरघळला तर काय करायचं, तर अजिबात तेलात विरघळणार नाही. पहा, अशा पद्धतीने आपला हा समोसा तयार झालेला आहे. मी इथे ह्या प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता, चाद ताज्या चपातीपासनं किंवा मग पाहुणे आल्यावरती वगैरे सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. नाश्त्यासाठी सुद्धा कसं पोटभरीचं आहे ना, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. तर पहा, अगदी हलक्या हाताने असा तेलामध्ये सोडायचा आहे, नाहीतर मग अंगावरती उडेल. अगदी हलक्या हाताने असा सहज सोडा, म्हणजे मग भाजण्याचं टेन्शन राहणार नाही. तर इथे मी एका वेळी आता तीन सोडलेले आहेत. आता आपण हे बघा सगळे समोसे तळून झालेले आहेत. छान आहे ना, असे कुरकुरीत होतात. आता ह्याचा जो रंग वगैरे आला आहे ना यावरनं पण तुम्हाला समजत असेल की हे किती कुरकुरीत झाले असतील. आणि जे नवीन आहे बॅचलर आहे ना त्यांच्यासाठी खरंच खूप सोपी रेसिपी आहे. समोसा आपण जो दुसरा करतो ना मैद्याचा, त्याचा बऱ्याचदा बघा त्यामध्ये मोहन कमी जास्त झालं की मग समोसा असा लूज पडतो किंवा कुरकुरीत होत नाही वरचा पदर. तर हे टेन्शनच राहणार नाही जर तुम्ही चपातीचा समोसा केला तर. हेल्दी तर होईलच थोडाफार, पण अगदी कुरकुरीत होईल आणि सगळ्यांना आवडेल असाच होईल. आता तुम्ही हवं तर यामध्ये ना आतमध्ये भाजी भरताना चीजसुद्धा घालू शकता, ज्यामुळे छान चीजी समोसा तयार होईल. तर असे वेगवेगळ्या टिप्ससुद्धा मी आपल्या चॅनलवरती देत असते, त्यामुळे जर नवीन असाल ना तर खरंच सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला मिळतील आणि तुम्हाला त्या रेसिपीज खूप फायद्याच्यासुद्धा ठरतील. तर पहा, इथे मी कैचीच्या मदतीने ना ह्याचा धागा अशा पद्धतीने काढून घेते. अगदी सहज असा धागा निघला जातो. बघा, असा कैचीने ना कापून घ्यायचा आणि मग सगळा धागा छान असा सुट्टा करून घ्यायचा. तर मी या पद्धतीने आता सगळ्या समोशांचे धागे काढून घेणार आहे. पातळ धागा वापरलात ना तरी तो सुद्धा तेलात विरघळणार नाही. जर तुमच्याकडे हा धागा नसेलच तर तुम्ही आपला साधा धागा जो असतो तो सुद्धा वापरू शकता. इथे मी दोन मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. यासोबत तुम्ही हवं तर हिरवी चटणी वगैरे करू शकता. आता पहा, मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. वरतून मस्त कुरकुरीत होतो आणि आतमध्ये ही बटाट्याची भाजीसुद्धा कमाल लागते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही हवं तर या भाजीमध्ये धने वगैरे घालू शकता. अजून तुम्हाला काय काय ॲड करायचे ना ते करू शकता. तर पहा, इथे तुम्हाला आवाज ऐकवायचा राहिलेला म्हणून मी थोडासा आवाजसुद्धा ऐकवलेला आहे. अप्रतिम होतात, बिनधास्त करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.